चंद्रहार पाटील आज शिंदेंच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. आज संध्याकाळी 5 वाजता ठाण्यातील नेहरू नगर परिसरात त्यांचा पक्ष प्रवेश पार पडेल. चंद्रहार पाटील यांना मोठी जबाबदारी दिली जाणार अशी ही माहिती आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सोलापूरच्या दौऱ्यावर असतील. आज देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते सोलापूर विमान सेवाचा शुभारंभ होईल. शरद पवार आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज एकाच व्यासपीठावर येतील. ऊस उत्पादकेमध्ये वाढ करण्यासाठी एआयचा वापर करण्याबाबत आयोजित केलेल्या चर्चासत्रात हे दोघं सहभागी होणार आहेत. राष्ट्रवादीच्या मिलनाबाबत अमोल मिटकरी यांचं मोठं वक्तव्य बघायला मिळालं. पांडुरंगाची इच्छा असल्यास आषाढी एकादशीपर्यंत बहीण भाऊ एकत्र येतील असं मिटकरी यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांच्या या वक्तव्यामुळे दोनही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चांना पुन्हा उधाण आलंय. पवार काका पुतण्या एकत्र येण्याच्या चर्चा मागच्या बऱ्याच दिवसांपासून सुरू आहेत. आता पुन्हा एकदा सुरू झालेल्या या चर्चांवर शिंदेंच्या शिवसेनेचे नेते रामदास कदम यांनी उपरोधिक प्रतिक्रिया दिली आहे. दोनही पवार एकत्रच आहेत अशी प्रतिक्रिया कदम यांनी दिलेली आहे.
नाही असं तुम्हाला म्हणायचं आहे का? तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे? मी त्यांना खूप शुभेच्छा देईन. पण शेवटी शरद पवार साहेब एक ज्येष्ठ नेते आहेत, अनेक उन्हाळे पावसाळे त्यांनी पाहिलेले आहेत, दिल्लीचा अभ्यास त्यांना आहे. पण असं होत असेल तर शुभेच्छा माझ्या त्यांना, खूप शुभेच्छा.
पवार काका पुतण्यांच्या मनोमिलनाच्या चर्चांवर अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार सुनील शेळके यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर येते. हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असं म्हणतच राष्ट्रवादी एकच संघ होत असेल तर आनंदच होईल असंही त्यांनी स्पष्ट केलं. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आणि मनसेच्या नेत्यांची दादरमधील लग्न समारंभात भेट झाली. त्यामुळे मनसे आणि ठाकरेंच्या युती संदर्भातील चर्चांना आणखीनच वेग आलाय. नाना पटोले महाराष्ट्राचे पप्पू आहेत अशी घणाघाती टीका परिणय फुके यांनी केली आहे. विधानसभा पराभवानंतर पटोले यांना आत्मचिंतनाची गरज असल्याचा सल्ला सुद्धा फुके यांनी दिलेला आहे.
आज नाना पटोलेजींनी ज्या प्रकारचे आरोप केलेले, मला असं वाटतं की काँग्रेस पक्ष आणि राहुल गांधी ज्याप्रमाणे वागतात त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे पप्पू नाना पटोले हे त्याचप्रमाणे वागतात आहे आणि कुठेतरी हरल्यानंतर स्वतः आत्मचिंतन करण्यापेक्षा हे आरोप प्रत्यारोप करत असतात.
मंत्री नितेश राणेंना सल्ला देणारी पोस्ट निलेश राणे यांनी डिलीट केल्याचं बघायला आता मिळत आहे. नितेश राणेंच्या मिश्किल प्रतिक्रियेनंतर निलेश राणे यांच्याकडून ही पोस्ट डिलीट झाली आहे. नितेश राणे यांनी जपून बोलावं असं त्यांनी पोस्टमध्ये म्हटलेलं होतं.
खासदार ओमराजे निंबाळकर यांनी मंत्री नितेश राणे यांच्यावर जोरदार हल्ला चढवलाय. जिल्हा नियोजन निधी हा काय कणकवली येथील वडिलोपार्जित इस्टेट विकून दिलाय का किंवा कणकवली येथील शेती विकून दिलाय का असा संतप्त सवाल निंबाळकर यांनी राणेंना विचारलाय. यंदाच्या गणेशोत्सवामध्ये गणपती मूर्ती पीओपी की शाडूची याचा निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. आज मुंबई उच्च न्यायालयामध्ये होणाऱ्या सुनावणीमध्ये हे अपेक्षित आहे. Sangli तील राम मंदिर येथे आज भगवा ध्वज उभारला जाईल. दरम्यान कार्यक्रमाला आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार नितीन शिंदे, संभाजी भिडे उपस्थित राहणार आहेत. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या टोकन दर्शन प्रणालीची चाचणी येत्या 15 जून रोजी घेण्यात येईल. या टोकन दर्शन प्रणालीचं संगणीय काम TCS ही कंपनी करेल. टोकन दर्शनाच्या माध्यमातून दिवसभरातून 1200 भाविकांची दर्शन व्यवस्था केली गेली आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी इंदापूर तालुक्यातील सणसर, पुरवली, कळंब आणि शेटफळ गढे या पूरग्रस्त गावांना भेट दिली आहे. मागील पंधरवड्यापूर्वी झालेल्या अतिमुसळधार पावसानं या चारही गावाचं मोठं नुकसान झालं होतं. दरम्यान सुप्रिया सुळेंनी प्रशासनाकडे तात्काळ मदतीची मागणी सुद्धा केलेली आहे. नाशिकच्या पालखेड धरणातून मनमाड तसंच येवला धरणासाठी पाण्याचं आवर्तन सोडण्यात आलंय. त्यामुळे दोनही शहरातील नागरिकांना दिलासा मिळालाय. या शहरांना पाणी पुरवठा करणाऱ्या धरणांनी तळ गाठल्यानं भीषण पाणी टंचाई बघायला मिळते. जालन्याच्या धारकल्याण शिवारामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस बरसला. पावसामुळे एका शेतकऱ्याच्या घरावरचे पत्रे उडाले. त्यामुळे घरातील साठवलेल्या अन्नधान्यासह संसार उपयोगी वस्तूंचं नुकसान झालंय. नुकसानीचा पंचनामा करून मदत द्यावी अशी मागणी शेतकरी करतोय. बदलापूर शहरातील पान टपरी, चहाच्या टपरीवर ड्रग्ज विक्री केली जाते असा आरोप आमदार किसन कथोरे यांनी केलेला आहे. विद्यार्थी गुणगौरव सोहळ्यामध्ये बोलताना त्यांनी ही माहिती दिली. दरम्यान कथोरे यांच्या या आरोपामुळे पोलिसांच्या कार्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. मुंबईच्या अंधेरी पूर्वेमध्ये ड्रोन उडवणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल झालाय. मुंबई पोलीस आयुक्तांकडून मुंबई शहराच्या सुरक्षेच्या दृष्टीनं ड्रोन कॅमेरा उडवण्यासाठी मनाई असताना सुद्धा अंधेरीच्या सिप्स परिसरात ड्रोन उडवल्यामुळे ही कारवाई केली गेली आहे. संभाजीनगरच्या पैठणच्या आगलावे गेवराई येथे मासे पकडण्यासाठी गेलेल्या दोन भावंडांचा शेततळ्यात बुडून मृत्यू झाला. सतीश एकनाथ आगळे वयवर्ष 18, गौरव शिवाजी आगळे वयवर्ष 16 असं मृत्यू झालेल्या मृतांची नावं. तर मृत झालेल्या तरुणाचा सध्या पाण्यामध्ये शोध घेतला जातोय. लोणावळ्याच्या भुशी धरणाच्या बॅकवॉटर परिसरात धरणाच्या पाण्यात बुडून दोन तरुणांचा मृत्यू झालाय. साहिल शेख आणि मोहम्मद जमाल अशी या बुडालेल्या तरुणांची नावं आहेत. पाण्याचा अंदाज न आल्यामुळे ते पाण्यात बुडाले असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जातोय. Amravati च्या नांदगाव पेठमध्ये मजुरांना घेऊन जाणाऱ्या ओमनी कारचा अपघात घडलाय. अपघातात 9 मजूर जखमी झाले तर 4 जणांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती.
छत्रपती संभाजीनगरच्या हर्सुल परिसरात भरधाव कंटेनर घरामध्ये शिरला. चालकाचं नियंत्रण सुटलं आणि कंटेनर थेट घराच्या भिंतीला तडा जाऊन बाजूला असलेल्या गायीच्या गोठ्यात शिरला. अपघातात एक म्हैस गंभीर जखमी झाली असून दोन बकऱ्या कंटेनर खाली दबल्या गेल्यात. जळगावच्या पारोळा तालुक्यातील वीज खेडेजवळ कारनं दुचाकीला धडक दिली, त्यामुळे दोघांचा मृत्यू झाला असून एक जण यामध्ये गंभीर जखमी झाला. तर कार चालकाला अटक न केल्यानं मृतांच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात मृतदेहासह आंदोलन केलं. दरम्यान आरोपीला अटक करून कारवाई करू असं आश्वासन पोलिसांनी दिलंय. शिर्डीमध्ये खंडोबा कॉम्प्लेक्स बाहेर एक अज्ञात व्यक्ती झोपलेला असताना तिघांनी त्याचे पैसे चोरण्याचा प्रयत्न केला. दरम्यान चोर आणि अज्ञात व्यक्तीमध्ये झटापट झाली. यामध्ये अज्ञात व्यक्तीच्या कानशिलात लगावताच त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी तिघांना ताब्यात घेतलाय. Satara शहर पोलिसांनी चोरीला गेलेले मोबाईल चोरट्यांकडून जप्त केले आहेत. डीबी पथकानं 8,80,000 रुपये किमतीचे 40 मोबाईल चोरट्यांकडून जप्त केलेले आहेत. शहरात मोबाईल चोरीचं प्रमाण वाढल्यानं पोलिसांनी ही कारवाई केली आहे. Jalna मध्ये दुचाकीवरून अवैधरित्या देशी विदेशी दारूची चोरटी वाहतूक करणाऱ्या एकाला अटक झाली आहे. स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई केलेली आहे. आरोपीकडून 92,600 रुपये किमतीचा मुद्देमाल सुद्धा जप्त झालाय. Dharashiv च्या तुळजाभवानी मंदिरात दर्शन रांगेमध्ये असलेल्या भक्तांमध्ये फ्री स्टाईल हाणामारीची घटना घडली. लहान मुलांना उलटी केल्याच्या कारणावरून महिला आणि पुरुषांमध्ये ही हाणामारी झाली आहे. तर मंदिरातील फॅन बंद पडले असून दर्शन रांगेच्या नियोजनामध्ये चूक होत असल्याचा आरोप भाविक करतायत. बेलापूरच्या अग्रोली गावातील ब्रिजखाली एका व्यक्तीच्या डोक्यात दगड घालून मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी एका आरोपीला बेलापूर पोलिसांनी अटक केली. मारहाणीचं कारण अद्याप अस्पष्ट. तर या घटनेमुळे शहरात पोलिसांचा धाक राहिलाय की नाही असा प्रश्न उपस्थित केला जातोय. Kolhapur मध्ये गव्याच्या हल्ल्यात एक जण ठार झाला. राधानगरी तालुक्यातील कुदळवाडी येथे ही घटना. गव्यानं जोरदार धडक दिल्यानं भिकाजी गुंडू बेरकळ यांचा जागीच मृत्यू झालाय. Akola च्या तेल्हारातील वान धरणात बुडालेल्या युवकाचा मृतदेह अखेर सापडलाय. आपत्कालीन शोध आणि बचाव पथकानं जवानांनी रात्री उशिरा मृतदेह शोधून काढला. सुमारे 80 फूट खोल तळाशी असलेला हा मृतदेह बाहेर काढण्यात पथकाला यश आलं. गोदावरीच्या नदीमध्ये बुडालेल्या 6 मुलांपैकी एकाचा मृतदेह शोधून काढण्यात यश आलाय. उर्वरित 5 मुलांना शोधण्यासाठी युद्धपातळीवर प्रयत्न सुरू आहेत. काल तेलंगणा राज्यातील अंबडपल्ली येथे 8 मुलं पोहायला गेली होती. दरम्यान त्यातील 2 मुलं सुखरूप बाहेर आली होती.
भंडाऱ्याच्या कोरंबी गावात मानवी वस्तीत घोरपड आढळून आल्याची घटना घडली आहे. याच परिसरातील नागरिकांनी वनविभागाला याची माहिती दिली असता जीवशास्त्रज्ञ तसंच बचाव दल तात्काळ घटनास्थळी दाखल झालं. त्यांनी या घोरपडीला रेस्क्यू करत निसर्गाच्या सानिध्यात सोडलेलं आहे. भंडाऱ्याच्या गराडा गावात एका बिबट्याचा मृत्यू झाला. रात्रीच्या दरम्यान उडी मारताना बिबट्याचा पाय शेतातील कुंपणाच्या तारेमध्ये अडकला. तसंच बिबट्याच्या पोटातही तार रुतली. बिबट्या रात्रभर पाण्याविना तसाच लटकून राहिल्यानं त्याचा मृत्यू झाला. ताडोबाचा राजा म्हणून ओळखला जाणारा प्रसिद्ध नर वाघ छोटा मटका अद्यापही जखमी अवस्थेत आहे. ब्रह्मा वाघासोबत झालेल्या संघर्षात डाव्या पायाला त्याच्या गंभीर दुखापत झाल्यानंतर महिनाभर उलटून सुद्धा त्याची प्रकृती अद्यापही सुधारलेली नाही. नाशिकमध्ये शालेय पोषण आहार शिजवणाऱ्या महिलांनी विविध मागण्यांसाठी मंत्री दादा भुसे यांच्या मालेगाव येथील कार्यालयावर मोर्चा काढलाय. दरम्यान महिलांनी प्रलंबित मागण्या मान्य करण्याची मागणी केली आहे. मंत्री भुसे यांनी महिलांशी चर्चा करत या संदर्भात पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींना सत्तेत 11 वर्ष पूर्ण होत आहेत आणि यानिमित्त भाजप एक मोठी देशव्यापी मोहीम सुरू करणार आहे. या मोहिमेचं नाव संकल्प पे सिद्धी असं आहे. या मोहिमेतून मोदी सरकारनं 11 वर्षात केलेल्या कामांची आणि देशाच्या विकासाची माहिती लोकांपर्यंत पोहोचवली जाईल. लॉरेन्स बिश्नोई गँगमध्ये फूट पडली आहे. गोल्डी ब्रार आणि रोहित गोदारा हे लॉरेन्सपासून वेगळे झाल्याची माहिती आहे. लॉरेन्स तुरुंगात गेल्यानंतर हे दोघेच परदेशातून टोळी सांभाळत होते. ब्रार आणि गोदारा यांनी लॉरेन्सच्या सूचनांशिवाय स्वतंत्रपणे कारवाया सुरू केलेल्या आहेत, ज्यात आंतरराष्ट्रीय स्तरावर टार्गेट किलिंगचाही समावेश आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यात नौदलाचे अधिकारी मेजर विनय नरवाल हे मृत्युमुखी पडले होते. सध्या त्यांच्या पत्नीचा AIद्वारे अश्लील व्हिडिओ बनवून तो यूट्यूबवर टाकणाऱ्या नराधम पिता पुत्राला अटक झालेली आहे. हरियाणा पोलिसांनी ही कारवाई केली. प्रयागराज येथील महाकुंभमेळ्यामध्ये झालेल्या चेंगराचेंगरीमध्ये अनेक मृत्युमुखी पडलेले होते. त्या सर्व पीडितांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई देण्यास झालेल्या विलंबाबद्दल अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या खंडपीठानं उत्तर प्रदेश सरकारवर ताशेरे ओढले. शवविच्छेदन मृतदेह कुटुंबाकडे सोपवण्यात आल्याबद्दल सुद्धा न्यायालयानं चिंता व्यक्त केली. गोव्याचे आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी एका डॉक्टराचं तडकाफडकी निलंबन केल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झालेला होता. आरोग्यमंत्री राणे यांनी एका मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलला भेट दिली. दरम्यान एका वरिष्ठ डॉक्टरांनी रुग्णावर उपचार करण्यास नकार दिल्याचा आणि रुग्णांशी गैरवर्तन केल्याचा आरोप केला गेलेला होता आणि या तक्रारीनंतर तात्काळ सस्पेंड ऑर्डर काढण्याचे आदेश त्यांनी दिलेले होते. या घडामोडीनंतर विरोधकांनी गोवा सरकारवर जोरदार टीका केली होती. अखेर मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांचा आदेश रद्द करत संबंधित डॉक्टराचं निलंबन होणार नसल्याचं स्पष्ट केलं.
आसाममधील पूरस्थितीमध्ये थोडी सुधारणा झाली असली तरी सुद्धा 12 जिल्ह्यांमधील सुमारे 3.37 लाख नागरिक अजूनही पुराच्या तडाख्यात आहेत. आतापर्यंत पूर आणि भूस्खलनामुळे एकूण 23 जणांचा मृत्यू झालाय. यामध्ये 6 जण भूस्खलनात मृत्यू पावलेत. माजी सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी न्यायमूर्ती यशवंत वर्मा यांना राजीनामा देण्यास सांगितलं होतं. इन-हाऊस रिपोर्टच्या आधारे हा निर्णय घेण्यात आलेला होता. मात्र न्यायमूर्ती वर्मा यांनी राजीनामा देण्यास नकार दिल्यानंतर सरन्यायाधीश खन्ना यांनी राष्ट्रपती आणि पंतप्रधानांना पत्र लिहून त्यांना पदावरून हटवण्याची शिफारस केली आहे. मुकेश अंबानी यांच्या नेतृत्वाखालील रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडनं एक मोठा टप्पा गाठला. प्रसिद्ध टेक विश्लेषक मॅरी मिकर यांच्या ग्लोबल टेक टॉप 30 या जागतिक आघाडीच्या टेक कंपन्यांच्या यादीत रिलायन्सला स्थान मिळालेलं आहे आणि या यादीमध्ये समाविष्ट होणारी रिलायन्स ही पहिली भारतीय कंपनी ठरली आहे. गुजरातमध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. अहमदाबादमध्ये एका गुन्हेगारानं पोलिसांपासून वाचवण्यासाठी एका इमारतीच्या 5व्या मजल्यावरील कठड्यावर चढून खाली उडी मारण्याची धमकी दिली आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तान घाबरलेला असून आधुनिक हत्यारांसाठी पाकिस्तान अमेरिकेसमोर झोळी पसरली आहे. पाकिस्ताननं अमेरिकेकडे एअर डिफेन्स सिस्टीमची मागणी केली. अमेरिकेमध्ये गेलेल्या 13 सदस्य मंडळानं अमेरिकेकडे सार्वजनिकरित्या आधुनिक शस्त्रांची मागणी केलेली दिसते. ऑपरेशन सिंदूर दरम्यान पंजाबमधील आदमपूर आणि गुजरातमधील भुज हवाई तळांवर हल्ला केल्याचा दावा सध्या पाकनं केलेला होता. पण उपग्रहांच्या नवीन चित्रांमुळे हे दावे खोटे ठरलेले आहेत. पाकिस्ताननं हल्ला झाल्याचं दाखवण्यासाठी जुने फोटो वापरलेले आहेत. पाकिस्तानमध्ये सिंधू नदी प्रणालीतील पाण्याचा पुरवठा गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 15% घटलाय. भारतानं पाश्चिमात्य नद्यांवरील नियंत्रण वाढवल्यानं हा परिणाम झाल्याचं मानलं जातं, ज्यामुळे पाकिस्तानमधील अनेक धरणांमधील पाणीसाठा मृत पातळीच्या जवळ पोहोचलाय. पाकिस्तान गंभीर आर्थिक संकटामध्ये असताना सरकारनं संसद अध्यक्ष आणि सिनेट अध्यक्षांच्या वेतनामध्ये तब्बल 500% वाढ केली आहे. त्यामुळे आता त्यांचं मासिक वेतन 2 लाख रुपयांवरून थेट 13 लाख पाकिस्तानी रुपये झालाय. 1 जानेवारी 2025 पासून ही वाढ लागू होणार आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टेस्लाचे सीईओ एलॉन मस्क यांना थेट इशारा दिलेला आहे. जर मस्क यांनी रिपब्लिकन पक्षाच्या विरोधात उभे असलेल्या डेमोक्रेटिक उमेदवारांना निवडणुकीसाठी पैसे दिले तर त्यांना गंभीर परिणाम भोगावे लागतील असं ट्रम्प यांनी स्पष्ट केलंय. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्षानंतर आता रशियामध्ये आणखी 2 देशात युद्धाची परिस्थिती तयार झाली. थायलंड आणि कंबोडिया या दोनही देशात तणावाची स्थिती आहे. कंबोडियासोबत सीमावादाच्या पार्श्वभूमीवर थायलंडनं सैनिकांची संख्या वाढवली आहे. त्यामुळे पूर्व आशियामध्ये होणाऱ्या शांततेच्या प्रयत्नांना फटका बसण्याची शक्यता आहे.
दुबईतील जुमेराह समुद्रकिनारी स्कुबा ड्रायव्हिंग करताना भारतीय तरुणाचा मृत्यू झालाय. जुमेराह बीचवर कुटुंबियांसोबत सुट्ट्यांचा आनंद लुटताना ही दुर्घटना घडली. इसाक पॉल ओलाके नगिल असं या तरुणाचं नाव असून तो मूळचा केरळचा आहे. इंग्लंड दौऱ्यापूर्वी टीम इंडियाच्या कोचिंग स्टाफमध्ये एका नव्या कोचची एंट्री झालेली आहे. बीसीसीआयनं टीम इंडियाच्या प्रशिक्षणाचा व्हिडिओ शेअर केलाय. यात भारताचे नवे कोच एंड्रियन ले रॉक्स देखील दिसतात. ले रॉक्सनं भारतीय संघात पूर्वीचं कोच सोहम देसाई यांची जागा घेतली आहे. भारतानं कसोटीचं नेतृत्व युवा शुभमन गिल यांच्याकडे सोपवून योग्य निर्णय घेतला. आता या युवा फलंदाजाचं कर्तृत्व सिद्ध होण्यासाठी त्याला दीर्घकाळ नेतृत्वाची संधी द्यावी अशी सूचना ऑस्ट्रेलियाचे माजी कर्णधार रिकी पॉन्टिंग यांनी केलेली आहे. कोको गॉफनं फ्रेंच ओपन जिंकलंय. शनिवारी झालेल्या महिला एकेरीच्या अंतिम सामन्यात 21 वर्षीय अमेरिकन स्टारनं जागतिक क्रमवारीमध्ये पहिल्या क्रमांकाची टेनिस स्टार आर्यना सबालेका याचा पराभव केला. गॉफनं तिच्या कारकिर्दीतील दुसरा ग्रँड स्लॅम जिंकलाय. ती 2023 मध्ये US open champion बनलेली आहे. क्रिकेटर रिंकू सिंग आणि समाजवादी पक्षाच्या खासदार प्रिया सरोज या जोडीनं नुकताच साखरपुडा उरकून घेतलाय. रविवारी 8 जूनला लखनौ येथील the Centrum हॉटेलमध्ये मोजक्या काही प्रतिष्ठित मंडळीच्या साक्षीनं हा कार्यक्रम पार पडला. दरम्यान कार्यक्रमाला दोनही कुटुंबियातील मंडळींसह क्रिकेट आणि राजकीय क्षेत्रातील दिग्गजांची उपस्थिती होती. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेमध्ये मॅग्नस कार्लसननं विजेतेपद पटकावले. अंतिम फेरीमध्ये भारताच्या अर्जुन एरिगेसी विरुद्धचा सामना बरोबरीत सोडवत त्यानं या स्पर्धेवर आपलं नाव कोरलंय. यामध्ये भारताचे विद्यमान विश्वविजेता डी गुकेश या स्पर्धेत 14.5 गुणांसह तिसऱ्या क्रमांकावर राहिलाय. महाराष्ट्राची सबसेकातील नृत्यांगना गौतमी पाटील आता छोट्या पडद्यावर दमदार एंट्री करते आहे. झी मराठीवर गाजलेल्या देवमाणूस मालिकेच्या तिसऱ्या सिक्वलमध्ये ती दिसणार आहे. मालिकेच्या प्रोमोमध्ये गौतमीला पाहून चाहते खुश झालेत. अक्षय कुमारनं हाऊसफुल 5 चित्रपट प्रेक्षकांना कसा वाटला हे जाणून घेण्यासाठी एक मजेशीर युक्ती केली आहे. त्यानं मुंबईतील एका थिएटरमध्ये मास्क लावून प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात. अक्षयनं सोशल मीडियावर लोकांना चित्रपटाबद्दल विचारतानाचा व्हिडिओ शेअर केलाय. अभिनेत्री दीपिका पदुकोण आणि दिग्दर्शक संदीप रेड्डी वांगा यांच्यात कामाच्या वेळेवरून वाद झालेला होता. त्यावर आता अभिनेता राणा दग्गुबतीने त्यांचं मत मांडलंय. कोणावरही जबरदस्ती केली जात नाही, प्रत्येकाचं स्वतःचे नियम असतात. तेलुगू इंडस्ट्रीमध्ये 8 तास शूटिंग होतं असं दग्गुबत्ती यांनी म्हटलेलं आहे.